सुप्रभात मंडळी, मी सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. कारलं हे खूप गुणधर्म असलेलं औषधी असं हे फळभाजी आहे, परंतु ह्याच्यासोबत काही असे पदार्थ आहेत की जे खाल्ल्यामुळे दुष्परिणाम होतात. म्हणून कारल्यासोबत काय खायचं नाही हे मी आज सांगणार आहे, लक्ष देऊन ऐका. दूध किंवा दुग्धजन्य जे पदार्थ असतात ते कधीही कारल्यासोबत खायचं नाही, जसं की दूध, दही, पेढे किंवा असा कुठलाही प्रकारचा दुधाच्या सोबत बासुंदी. त्यामुळे काय होतं, पोटदुखी होते आणि ॲसिडिटीचा त्रास होतो. मुळा मुळा हा आणि कारलं हे दोन्ही एकत्र सेवन करणं अतिशय घातकारक आहे. पचनक्रियेत ते अडथळा निर्माण करतं, गॅस आणि ॲसिडिटीचा त्रास होतो. त्याचप्रमाणे टोमॅटो टोमॅटो आणि कारलं म्हणजे कारल्याच्या भाजीत टोमॅटो कधीही घालायचं नाही, त्याच्यामुळे पचन जड होतं. तसंच भेंडी आणि कारलं हे दोन्ही भाज्या एकत्र करून कधी खायच्या नाही, त्याच्यामुळेही पोटफुगी होते आणि गॅस होण्याची शक्यता असते. तसंच आंबट फळे, आता या फळाच्या सोबत लिंबू, संत्री किंवा इतर आंबट फळं ही कारल्याच्या सोबत खाणं अजिबात टाळलं पाहिजे, कारण कारल्यामध्ये आंबट फळात व्हिटॅमिन सी असतं आणि कारल्यामध्ये असे काही घटक आहेत की ज्याच्यामुळे रासायनिक प्रक्रियेमुळे पचनाच्या समस्या उद्भवतात. तसंच आंबा, कारलं आणि आंबा ह्यांचंसुद्धा मिश्रण हे अतिशय अयोग्य आहे. पदार्थ दोन्ही पदार्थांचे जे गुणधर्म आणि चव आहेत ते पूर्णपणे वेगळे. त्याचप्रमाणे अल्कोहोल, कारलं खाल्ल्यावर लगेच मद्यपान कधीच करू नये, कारण ते अतिशय हानिकारक आहे. डिहायड्रेशन होऊ शकतं आणि पचनाच्या समस्या वाढू शकतात. तसेच मसालेदार आणि तेलकट पदार्थसुद्धा, कारलं स्वतःला स्वतःची चव कडू असते, त्यामुळे मसालेदार किंवा तेलकट पदार्थांच्या सोबत आपण त्याला बनवतो, त्यामुळे पचनावर अधिक ताण येतो आणि ॲसिडिटीची समस्या अधिक वाढते. मग आता कारलं खाताना काय काळजी घ्यायला पाहिजे, तर कमीत कमी एवढीच काळजी घ्यायची की कारलं खाल्ल्यानंतर किमान अर्धा ते एक तास ह्यावरील सांगितलेल्या सर्व पदार्थांचं सेवन टाळायचं आहे. जर तुम्हाला कोणत्याही पदार्थाच्या मिश्रणाने त्रास होत असेल तर त्याचे सेवन त्वरित थांबवायचं आहे. लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या. प्रत्येक व्यक्तीची ही शारीरिक प्रकृती वेगवेगळी असते, त्यामुळे काही लोकांना विशिष्ट पदार्थांचे मिश्रण इतरांपेक्षा जास्त त्रास देऊ शकते. कारलं हे निश्चितच पौष्टिक आहे, आरोग्यवर्धक आहे, भरपूर गुणधर्म असलेलं आहे. ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी कारलं खाल्लं तर त्यांचा डायबिटीस कंट्रोलमध्ये राहतो. योग्य पद्धतीने आणि योग्य पदार्थांसोबत जर कारल्याचं सेवन केलं तर त्याचे खूप सारे फायदे आपल्याला मिळतात. आणि म्हणूनच कारल्यासोबत काय खायचं आणि काय नाही खायचं ह्याची माहिती मी आत्ता दिली.
तर कारलं हे किती जरी गुणधर्म असलेलं असलं तरी कारल्याची भाजी खूप जणं त्याला मीठ लावून ठेवतात, म्हणजे त्याचं पाणी काढतात आणि मग ती भाजी करतात, कारण ती कडू होऊ नये. परंतु कधीही कारल्याला मीठ न लावता कारलं तुम्ही भरलं कारलंही करू शकता, ज्याच्यामध्ये तुमचा सगळा मसाला तुम्ही टाकू शकता, जसं की बारीक चिरलेला कांदा, तिखट, मीठ, लसूण, टमाटो टाकायचा अजिबात नाही, पण कांदा चालू शकतो. असं सगळं मिश्रण, दाण्याचा कूट, असं सगळं मिश्रण करून त्या कारल्यामध्ये भरायचं आणि कारलं हे फक्त थोड्याशा तेलावर छान परतायचं. त्याच्यामध्ये पाणीही घालायची गरज नाही, परंतु जर वाफेवरती त्याला शिजवायचं असेल तर हलका पाण्याचा शिपका द्यावा, म्हणजे कारलं खूप छान पद्धतीने शिजतं आणि आपल्याला कारल्याची भाजी कडूसुद्धा लागत नाही. अर्थातच त्याच्यात गूळ किंवा साखर घालण्याची सुद्धा गरज नाही. कारल्याचा स्वतःचा जो गुणधर्म असतो तो तसाच राहावा म्हणून कारलं हे कधी तळूनही घ्यायचं नाही, कारण प्रत्येक भाजीचा जो मूळ गुणधर्म आहे तो कधीही निघून जाऊ नये म्हणून ती भाजी अशा पद्धतीने बनवावी की त्याचा गुणधर्म कायम राहील. त्यामुळेच कारलं हे तुम्ही बारीक चिरून जरी टाकलं तरीसुद्धा त्याला कधीही मिठाच्या पाण्यामध्ये भिजवून ठेवू नका, त्याच्यावर कधीही पाणीसुद्धा टाकू नका. कारल्याची भाजी पाणी घालूनसुद्धा बनवता येते आणि ती कडू अजिबात होत नाही. मी नेहमी कारल्याची भाजी बनवते, परंतु माझी भाजी कडू होत नाही. त्याचं कारण हेच आहे की मी त्याच्यात कुठल्याही प्रकारचं मीठ वगैरे घालून त्याला फडक्यात बांधत नाही किंवा त्याला त्याचं मिठाचं पाणी काढून घेत नाही. कारलं जसं आलेलं असतं तसं ते धुवून घ्यायचं, त्याला बारीक चिरायचं. तुम्हाला हवी तर परतून भाजी करा किंवा मी म्हटल्याप्रमाणे भरली भाजी करा, परंतु कारल्याचा गुणधर्म हा कायम राहिला पाहिजे. आणि सांगितलेले वरचे जे पदार्थ आहेत ते खाऊ नका, ते टाळा, म्हणजे तुम्हाला होणारा अपचनाचा त्रास नक्की कमी होईल. धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि हा सगळ्यांपर्यंत शेअर करा, म्हणजे ही माहिती सगळ्यांपर्यंत जाईल. त्याचप्रमाणे तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशीच नवनवीन माहिती मी तुम्हाला देत जाईन.